Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
ते मोठ्या हा अहो पिकातनं काढलेली आहे. नंबर 1, नंबर 2, इथून तिथून सगळ्या त्यांच्या पायपा फोडलेल्या आहेत. 8 दिवस झालं, पायपा जोडून दिल्या पाहिजेत ना लवकर. हा, लवकर फोन करून त्यांना आम्हाला सांगा निरोप, काय होतंय ते.
शेतकऱ्यांचे नुकसान करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, धैर्यशील पाटील. उंबर्डेत मनसे जिल्हा अध्यक्ष पोहोचले शेतकऱ्यांच्या बांधावर. उंबर्डेत इथे उरमोडी पोर्ट कॅनॉलचे पाईपलाईन काम सुरू आहे. हे काम सुरू असताना ठेकेदाराकडून शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाची नासाडी करण्यात आली आहे. तर अनेक शेतकऱ्यांच्या पाईपलाईन तोडण्यात आले असून त्या दुरुस्त केल्या गेल्या नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान खपवून घेतलं जाणार नाही. त्यामुळे नुकसान करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशारा मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दिलाय. उंबर्डे, तालुका खटाव इथे मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन बांधावर जाऊन शेतकरी बांधवांची भेट घेतली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष सचिन पवार, तालुका अध्यक्ष दिगंबर शिंगाडे, जिल्हा संघटक सूरज पवार, विद्यार्थी सेना तालुका उपाध्यक्ष अभिजित साळुंखे, महेश बागल, निलेश सोनवणे, अथर्व खराडे, उमेश वीर, चैतन्य इंगळे, विक्रम गलंडे, विशाल पवार, प्रदीप जगताप, प्रतीक बोटे, हर्षल गोडसे, शेतकरी राजाराम पवार, गौरव पवार, दशरथ पवार, गणेश पवार, सोमनाथ पवार, रामभाऊ पवार, सचिन पवार, नितीन इंगळे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री पाटील म्हणाले, गेल्या 8 दिवसांपासून शेतकऱ्यांकडून तक्रारी येत होत्या. त्या तक्रारी अनुषंगाने आज मी व इतर पदाधिकारी यांनी या ठिकाणी भेट दिली असता या ठिकाणी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान करण्यात आलंय. या ठिकाणी भर पिकातून चर खणण्यात आली आहे. उरमोडीचे काम चालू आहे, हे चांगलंच आहे. मात्र या शेतकऱ्यांचं नुकसान करून हे काम सुरू असल्याचं निदर्शनास आलंय. या संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून याबाबत ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. संबंधित ठेकेदाराला शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही याबाबत सूचना द्यावी असंही सांगण्यात आलंय. याबाबत त्वरित तोडगा काढावा, अन्यथा येत्या 8 दिवसात मनसेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिलाय. डॉक्टर विनोद खडे, Lokrashtra news, Satara.
तिच्या खालचं दारं काढले, त्याच्या माथ्यावर 2, 2.5, 3 एकर जमीन राहिली. पुन्हा दुसरं दारं खाली काढलं, त्याच्यावर तर 2, 2.5, 3 एकर जमीन उराव राहिली. त्यामुळे शेतकऱ्यांनी कशी पाजायची? आज तुम्ही सरळ संप हिथं पाट काढला तर इकडं बाजू वड्यापासून दिसतंय. तसं हिथनं जर त्या घरापाशी नेला, कोपऱ्या पापऱ्या नेली असती तर ती कडं वड्यापासून भिजलं असतं. त्या वरलाकडल्या 2 एकर मालकानं काय केलं पाहिजे आता?
एवढंच मला सांगायचं आहे.
मी चर काढून ठेवले पाईपलाईन करण्यासाठी. ती चुकीची पाईपलाईन बी चुकीची चालली आहे. पहिलं सर्वे झालं त्या पद्धतीनं नाही, आता त्यांच्या मनानं ते चालवतात, इकडून घाला तिकडून घाला. चालू पिकाचं नुकसान आहे. पाण्याचा पर्यंत झाला, पाईपलाईन फुटले. अधिकारी नाही, जेसीबी
कळवलं की पाईपलाईन फुटली की जोडून द्यायचं म्हणून सांगितलं.
अधिकारी आलेच नाही तर आमच्याकडे तर सांगता काय?
अधिकारी नाही आले, पण ठेकेदारांनी 8 दिवसापासून फोन करतायत.
त्यांनी टोलवाटोली उत्तर दिली, आज येईल मशीन, उद्या येईल मशीन. पण मशीन काय 2-4 दिवस त्यांनी तर काय पाठवलंच नव्हतं. पण ज्या पाईपलाईन जी फुटलेल्या त्यांचं त्यांनी लिकेज काढूनच दिलं नाही. त्यामुळे पाण्याचा प्याचा प्रॉब्लेम मोठा झाला आणि मेन म्हणजे पिकात पण पाणी पाजता आलं नाही. पिकातून मधून त्यांनी लाईन काढलेली.
एक तर पिकाला पाणी आहे कमी, कसं कसं माणसं पाजते.
मी खटाव तालुक्यातील उंबरठे या गावी आलोय. आम्ही शेतकऱ्यांच्या आम्हाला गेल्या 8 दिवसापासून तक्रारी येत होत्या, म्हणून आम्ही घटनास्थळी आज भेटायला आलो. भेटायला आल्यानंतर इथली परिस्थिती पाहिली आहे. पाईपलाईनचं काम आहे, चांगलंच काम आहे, झालंच पाहिजे हे आमचं मत आहे. पण हे अशा पद्धतीनं काम करणं हे चुकीचं आहे. आता आम्ही पाहणी केली असता ह्याच्यामध्ये त्यांनी भर पिकातून चर खांदलेले आहे, नंबर 1. नंबर 2, मोठ्या मोठ्या पाईपलाईन फुटलेले आहेत. नंबर 3, कुठल्याही शेतकऱ्याला त्या संबंधित ठेकेदारानं विचारात घेतलेलं नाही. कुठंही कसंही त्या पद्धतीनं मोठे मोठे दगड टाकलेले आहेत, मुरुम टाकलेला आहे. किती मोठी शेतकऱ्याची नुकसान केलेली आहे, त्या शेतकऱ्याला मोबदला दिला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज खटाव तालुका इतका दुष्काळीग्रस्त झालेला आहे, दुष्काळी परिस्थिती आहे तालुक्यातली. असं असताना जे हातापायाला आलेली थोडीशी पिकं होती त्या पिकातनं ह्या महाशयांनी चर काढल्यामुळं आज ती पिकं जळून चाललेली आहेत. 8 दिवसापासून संबंधित शेतकरी वारंवार त्या संबंधित मुलांनी म्हणून कोण आहे त्यांना फोन करतायत की बाबा तुम्ही ते पाईपलाईन फोडलेलं आहे त्या दुरुस्त करा, ती रस्त्या आमच्या शेतामध्ये जे तुमचं मुरुम पडलेला आहे, माती पडलेली आहे त्याची विल्हेवाट लावा. तर हे काना डोळे झाकपणा मुद्दाम जाणून बुजून करत आहे. तर आम्ही आपल्या माध्यमातून आज सांगतोय, यांनी यात लवकरात लवकर यांनी यात सुधारणा करावी, नाहीतर येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही संबंधित उरमोडी ऑफिसवर भव्य आणि तीव्र पद्धतीचं आंदोलन करणार आहोत.